नमस्कार मित्रांनो, जिंदगी ना मिलेगी दोबारा. खरंच मित्रांनो, ही जिंदगी आजची आहे ते उद्या असेलच असं काही सांगता येत नाही, बरोबर ना? आपण माझ्या या मताशी निश्चित सहमत असाल. तर मग चला, आपल्या या जिंदगीचा आस्वाद आपण या ठिकाणी घेतला पाहिजे आणि म्हणून आज आम्ही एका नवीन ठिकाणी भटकंती करणार आहोत. आमच्यासोबत आहेत आमचे सर्व मित्रमंडळी, जिंदगी ना मिलेगी दोबाराचे टीम मेंबर्स. आता मी निघालो आहे माझी गाडी घेऊन आणि माझ्यासोबतच आता एक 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 मित्र मला मिळतील आणि त्यांना सोबत घेऊन आम्ही जाणार आहोत एका ठिकाणी. त्या ठिकाणची माहिती तुम्हाला नक्की सांगेन. चला तर मग निघूया. जिंदगी ना मिलेगा दोबाराचे आमचे टीम मेंबर्स जितेंद्र जगन्नाथ वाघाटे,
अजून एक नाही आले.
पंडित साहेब आणि आमचे सागर विभूती साहेब. आम्ही चाललो आता एका नव्या ठिकाणी. आता कुठला?
हरे हरे चंद्रेश्वर.
हर हर चंद्रेश्वर.
चंद्रेश्वर.
तिथे जाऊन धमाल मस्त आम्ही करणार आहोत. चला मग जाऊया.
चला.
रात्री होते ना.
जिंदगी ना मिलेगा दोबाराचे आमचे टीम मेंबर्स मयुरेश त्रिगुणजी यांचं आगमन झालेलं आहे.
कसे आहेत ते?
हा, आता आपण कोणाची वाट बघतोय?
भाई सावंत अध्यक्ष.
भाई सावंत.
जिंदगी ना मिलेगा दोबाराचे अध्यक्ष आमचे सर्वे सर्वा भाई सावंत यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे.
फटाके लावूया काय?
डीजे चालू आहे.
फटाके लावायचे. ते आमचे मेंबर्स तयार. पोचलो बघा आपण चंद्रेश्वरच्या ठिकाणी. जे मी तुम्हाला सांगणार होतो की आज आम्ही नवीन भटकंती या ठिकाणी करणार आहोत, तेच हे ठिकाण आहे चंद्रेश्वर. सुंदर, अतिसुंदर परिसर. तुम्ही एकदा तरी येऊन जावाच. खरंच अशा निसर्ग सौंदर्यामध्ये आपल्या कोकणामध्ये इतका विपुल प्रमाणात आहे की आपल्याला अजूनही हे माहिती ठिकाण नाही आहे.
चंद्रेश्वर हे जे ठिकाण आहे ते झाडाझुडपामध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यात असल्याकारणानं तिथल्या ज्या परिसरामध्ये झाडाची पानं पडलेली असतात आणि आम्ही सर्व टीमने त्या ठिकाणी श्रमदान करून तो भाग स्वच्छ केला. अर्थातच नवीन ठिकाणी जायचं असेल तर जेवणाची व्यवस्था हवीच, ती सुद्धा आम्ही या ठिकाणी सोबतच बरोबर घेतलेली असते.
होय, बरं सर.
तुम्ही अगदी या ठिकाणी मनसोक्तपणे पोहण्याचा आनंद घेऊ शकता.
आपण इकडे कुठे माहिती आहे कुठे गेलो तो? हा, दांडी आडा तिथं खाली खाली अशीच होती ना, ते मग जाऊ
या निसर्गातील जो आवाज आहे, पशुपक्ष्यांचा आवाज, हा सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मंत्रमुग्ध करतो. असा सुंदर परिसर असे कोकणामध्ये खूप आहेत. असाच हा एक परिसर म्हणजे चंद्रेश्वर परिसर. हा आपल्याला गोडवली आणि तुळसणी आणि आंबवली या सीमेच्या मध्ये बरोबर तो या ठिकाणी वसलेला आहे. तुम्ही निश्चित या ठिकाणाला भेट द्या.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
हां, काय कसं झाला आजचा प्रोग्राम?
एकदम मस्त वाटलं. आम्ही आमच्या बाई सावंतांच्या गावात आलो, ते इथले खोद आहेत, तर त्यांनी आम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं आणि कसं काय पिंड आली, कुठून आली, काय आली, कसं काय झालं, हे सर्व आम्हाला मार्गदर्शन केलं.
हां, ओके. हां हां
त्याबद्दल मी आपल्या ग्रुपतर्फे मी त्यांचं आभार मानतो आणि पुढचं सूत्रसंचालन मी मयुरेश त्रिभुवने यांच्याकडे देतो.
हां हां, बोला, आपलं मत सांगा.
चला, ओके, सगळा कार्यक्रम व्यवस्थित झालेला आहे.
हां हां, ओके. आणि एकदा आपल्या टायटलचं गीत जोरानं बोला बघूया. आपलं टायटल गीत काय?
जिंदगी ना मिलेगी दोबारा, जिंदगी ना मिलेगी दोबारा.
परत. धन्यवाद.